अकल सेनगाव तालुक्यातील महाळशी, आजेगाव, वाघजाळी, सिंदेफळ, ताकतोडा, कहाकर, वरखेडा नदीकाठच्या शेताचे अतोनात नुकसान झाले आहे. सेनगाव तालुक्यातील आजेगाव आणि पानकनेरगाव विदर्भ सीमेवर असलेली या भागात पावसाने कहर केला असून शेतकऱ्यांची नदीकाठची पिके खरडून गेली. त्यामध्ये सोयाबीन, हळद, तूर तसेच फळबाग, भाजीपाला यासह पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. वाघजळी येथील सरपंच विवेकानंद तांबिले यांनी ताबडतोब अधिकाऱ्याला कळवून पंचनामे करून घेतले. त्यामध्ये तलाठी कृषी सहाय्यक खिल्लारे व तलाठी कापसे, ग्रामपंचायत सेवक ज्ञानेश्वर गांधीले, पत्रकार परमानंद तांबिले, पत्रकार संतोष दिवाने तसेच पोलीस पाटील व गावातील शेतकरी सोबत घेऊन पंचनामे करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे पिके खरडून गेली आहे, तरी त्यांना शासनाकडून आर्थिक लाभ मिळावा अशी मागणी आजेगाव वाघजाळी परिसरासह शेतकऱ्यांनी केली आहे. विदर्भाकडे जाणारा रस्ता दिवसभर वाहने अडकून पडली होती. पुलावरून पाणी वाहत असल्याने अनेक शेतकरी शेतातून येत असताना तिकडेच मुक्काम करावा लागला. आजही पावसाचा जोर कायमच आहे. तरी वरिष्ठांनी याकडे जातीने लक्ष घालून आर्थिक मदतीचा हात द्यावा अशी शेतकऱ्यांनी आशा धरली आहे. गाव माझा न्यूजकरिता गजानन देशमुख, सेनगाव, हिंगोली.